दसरा अर्थात विजयादशमी निमित्ताने दोन ऑक्टोबर रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास शहरातील अरुणावती नदीकिनारी पारंपरिक रावण दहन सोहळा यंदाही मोठ्या उत्साहात पार पडला. शहरासह आजूबाजूच्या गावातून हजारो नागरिकांनी उपस्थित राहून या सांस्कृतिक सोहळ्याचा आनंद लुटला. दुपारपासूनच नागरिक रावण दहन स्थळी जमू लागले होते. संध्याकाळ होताच सोहळ्याचा उत्साह शिगेला पोहोचला. शहरातील माळी गल्ली येथून राम, लक्ष्मण आणि हनुमान यांच्या सजीव देखाव्यासह सवाद्य रथयात्रा काढण्यात आली. रथयात्रा कार्यक्रमास्थळी पोहोचताच रावणाच्या प्रतिकात्मक पुतळ्याला अग्नी देण्यात आला. त्याच क्षणी जय श्रीरामच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. आकाश फटाक्यांच्या आतिषबाजीने उजळून निघाले. गेल्या अनेक वर्षांपासून अरुणावती नदीकाठचा हा रावण दहन सोहळा शहराच्या सांस्कृतिक परंपरेचा अविभाज्य भाग बनला आहे. यंदाच्या सोहळ्यात भाजप शहर अध्यक्ष व उद्योगपती चिंतन पटेल, विविध सामाजिक कार्यकर्ते, नागरिक, लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वांनी उत्साहाने सहभाग नोंदवला. गर्दी लक्षात घेऊन प्रशासनाने सुरक्षेची चोख व्यवस्था केली होती. शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक किशोरकुमार परदेशी, A P I Hemant Patil, P S I Sandeep Darwade, D B पथक, दामिनी पथक तसेच अन्य अंमलदार कर्मचारी यांनी जबाबदारीने बंदोबस्त सांभाळला. त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही आणि कार्यक्रम शांततेत पार पडला. या सोहळ्याने शहरवासियांना आनंद, उत्साह आणि सुरक्षिततेच्या वातावरणात अविस्मरणीय अनुभव दिला. दसऱ्याच्या सणाला उजाळा देणारा हा सांस्कृतिक जल्लोष यंदाही यशस्वी ठरला. Majha Khandesh News bureau, Shirpur.